आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना तालुक्यात असलेल्या हिवरा रोशनगाव शिवारामध्ये विठ्ठलाचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये सन दोन हजार चौदामध्ये एक पुरुष आणि एक स्त्री अश्लील चाळे करत असताना मौनीबाबांनी रंगेहात पकडले होते. मौनीबाबांनी भक्ताच्या मार्फत तक्रारही नोंदवली होती. मात्र या प्रकरणात असलेला मौनीबाबांचा भक्त फितूर झाला होता. मौनीबाबांनी न्यायालयात लिहून दिलेल्या साक्षीला न्यायालयाने पुरावा ग्राह्य धरला आणि या भक्ताला झटका दिला आहे. या मंदिरामध्ये अश्लील चाळे करणाऱ्या या दोघांनाही प्रत्येकी पंधरा हजार रुपयांचा दंड न्यायालयानं ठोठावला आहे.
अ, निकाल हा जो आहे तो दिनांक अकरा आठ दोन हजार चौदाला रोशनगाव शिवार मध्ये रुक्मिणी मंदिर मंदिर आहे आणि त्याच्या पाठीमागे एक मौनी बाबा त्यांची गाय चारत असताना आरोपी नंबर एक सुनील सारंग थोरात आणि पैठणकर या दोघांनी अश्लील कृत्य करत असताना त्यांनी पाहिलं आणि त्या ठिकाणाहून त्यांना जाण्यासाठी सांगितलं, परंतु ते त्यांच्याशी हुज्जत घालून नंतर मोटरसायकलवरती निघून गेले आणि त्यानंतर मौनी बाबांची त्या ठिकाणी एक कुटिया होती, ती जाळण्यात आली आणि ती जाळण्याच्या नंतर ते मौनी बाबा तिथून पळून गेले. त्यानंतर सदर प्रकरणामध्ये मौनी बाबांच्या भक्ताने याच्यामध्ये त्यांच्या इशाऱ्यावरून मौजपुरी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरून चारशे छत्तीस, दोनशे चौऱ्याण्णव आणि तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा सहा गुन्हा दाखल झाला. यामध्ये तपास करून मान्यवर कोर्टामध्ये दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. या प्रकरणामध्ये सरकार पक्षाच्या हेतूने एकूण तीन साक्षीदार तपासण्यात आले. यामधील फिर्यादी हा फितूर झाला. त्यामध्ये मौनी बाबांची साक्ष ही कागदावरती लिहून लेखी स्वरूपामध्ये माननीय कोर्टामध्ये दाखल करण्यात आली आणि तपासी अधिकाऱ्याचा तपास आणि मौनी बाबांची साक्ष आणि आरोपींना त्यांनी प्रत्यक्ष घटना करत असताना न्यायालयामध्ये सुद्धा ओळखलं. म्हणून माननीय जिल्हा व तदर्थ न्यायाधीश बी एस गारे मॅडम यांनी दोन्ही आरोपींना दोनशे चौऱ्याण्णव या कलमाखाली प्रत्येकी पंधरा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावलेली आहे. आणि आरोपी शिक्षा होत असताना दोघेही न्यायालयामध्ये हजर होते.